Kalyan Dombivli त भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यातील वाद संपता संपत नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. Dombivli तील पक्षप्रवेश बॅनर वादानंतर आता Kalyan पश्चिमेतही भाजप आणि शिंदेंची शिवसेना आमने सामने उभे ठाकले. एकीकडे Mahayuti अस्तित्वात असली, युतीतर्फे एकत्र निवडणुका लढवण्याचं आव्हान असलं तरी स्थानिक पातळीवर मात्र पॅनलवाद आणि बालेकिल्ला वाचवण्याचा संघर्ष शिगेला पोहोचलाय. दरम्यान दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या संतप्त वक्तव्यांमुळे महायुतीतील तणाव आता आणखीनच चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर महायुतीच्या घरातला अंतर्गत कलह आता उघडपणे समोर आलाय. Kalyan पश्चिमेतल्या पॅनल क्रमांक 2 जो शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो, याच पॅनलवरून आता भाजप आणि शिंदे गट आमने सामने उभे ठाकले असून दोन्ही पक्षांच्या नेत्यांच्या संतप्त वक्तव्यांमुळे महायुतीतील तणाव चिघळण्याची चिन्ह दिसत आहेत. Kalyan पश्चिमेत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख arvind more आणि भाजपचे माजी शहराध्यक्ष varun patil यांच्यात सध्या जोरदार वाकयुद्ध रंगलंय. शत्रू भाऊ असला तरी त्याला मारल्याशिवाय विजय नाही असा थेट इशारा arvind more यांनी दिलाय. तर आमच्या आडवे आला तर जशास तसं उत्तर देऊ असा पलटवार भाजपकडून करण्यात आला. आता शत्रू भाऊ असला तरी त्याला मारल्याशिवाय विजय नाही असं म्हणत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख arvind more यांनी भाजपला थेट आव्हान दिलंय. युती असली तरी स्थानिक पातळीवर तडजोड न करण्याची भूमिका त्यांनी मांडली आहे. त्यांनी आपल्या भाषणात अत्यंत आक्रमकपणे विधानं केलेत, ते म्हणजे विधानसभा निवडणुकीत 80 पैकी 60 जागा आमच्या eknath shinde यांच्या चेहऱ्यामुळेच निवडून आल्यात. त्यावेळी महाराष्ट्रात एकच चेहरा होता आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली निवडणूक लढवून देवेंद्र फडणवीस सत्तेत आलेत असा दावा arvind more यांनी केला. एवढाच नाही तर पुढे ते असंही म्हणालेत की युती झाली तरी पॅनेल क्रमांक 2 हा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे, यातील एकही जागा भाजपला मिळणार नाही. या ठिकाणी विकासाच्या कामावर शिवसैनिकच उभे राहतील आणि आम्ही धनुष्यबाण चिन्हावरच निवडणूक लढवू असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान ते महाभारताचा उल्लेख करत असं म्हणालेत की महाभारत देखील भावाभावात झालं होतं. गीतेत असं सांगितलंय की शत्रू तो शत्रूच असतो, शत्रू आपला भाऊ असला तरी त्याला मारल्याशिवाय विजय मिळू शकत नाही. त्यामुळे समोर युतीचा उमेदवार असला तरी आम्ही त्याला गारद करू असा गंभीर इशारा मोरे यांनी दिला. दुसरीकडे भाजपकडून varun patil यांनी arvind more यांच्यावर पलटवार केलाय.
arvind more यांच्या इशाऱ्याला भाजपचे माजी नगरसेवक आणि माजी शहराध्यक्ष varun patil यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. त्यांनी भाजपचा संयम हा कमजोरी नसल्याचं स्पष्ट केलंय. arvind more यांनी पराभूत करण्याची भाषा केली असेल तर भाजप जशास तसं उत्तर देण्यास तयार आहे. निवडणुकीत जनताच ठरवेल की कोणाला झोपवायचंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष ravindra chavan हे Mahayuti चं वातावरण चांगलं राखण्यासाठी प्रयत्न करतायत. आम्ही त्यांच्या आदेशाचं पालन करत संयम ठेवून आहोत. मात्र कोणी या युतीत मिठाचा खडा टाकण्याची भाषा करत असेल तर त्याची गय केली जाणार नाही, असं प्रत्युत्तर varun patil यांनी दिलंय. दरम्यान दोघातील वाकयुद्ध फक्त बोलचाल नाहीये, तर बॅनर लावणं, प्रचार सभा आणि पदाधिकाऱ्यांमधील टोकाची वागणूक यामुळे तिथलं स्थानिक वातावरण तापलंय. आमचा खरा शत्रू कोण आहे हे आम्हाला माहिती आहे आणि त्यांना पराभूत करण्यासाठी आम्ही तयार आहोत, पण त्या शत्रूला पराभूत करण्याच्या प्रक्रियेत कोणी आमच्या आड येत असेल तर त्यांनाही आडवं करण्याची क्षमता भाजपमध्ये आहे, असंही varun patil म्हणाले. परिणामी दोघात रंगलेल्या या टोकाच्या वाकयुद्धामुळे Kalyan Dombivli पट्ट्यात भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्यातील दरी आता आणखीनच रुंदावत चालली आहे. वरिष्ठ पातळीवर नेते एकीची भाषा करत असले तरी स्थानिक निवडणुकांच्या तोंडावर वर्चस्वासाठी दोन्ही पक्षात आता अटीतटीचा सामना सुरू झाला. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.